संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो बघून संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आणि याचे पडसाद देखील उमटायला सुरुवात झाली. परिणामी गेल्या 2 ते अडीच महिन्यांपासून वारंवार मागितला जाणारा धनंजय मुंडेंचा राजीनामा अखेर त्या दिवशी घेतला गेला. अधिवेशनाच्या आधीच मुंडेंचे पीए राजीनामा घेऊन फडणवीसांकडे गेले आणि फडणवीसांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होण्याआधीच मुंडेंचा राजीनामा आम्ही स्वीकारला आहे असं माध्यमांसमोर जाहीर केलं. आता वाटलं एवढ्यावरच विषय थांबेल, आता मुंडे सुटले, पण तसं झालं नाही. आतापर्यंत तरी संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडची साथ मुंडेंनी कुठे दिली असं वाटत नव्हतं, पण आता मात्र एक असा पुरावा समोर आलाय ज्यामुळे संशयाची तलवार आता मुंडेंच्या दिशेने जातीये. असं म्हणतात कितीही लपवलं किंवा नष्ट केलं तरीही गुन्हेगार गुन्हा करताना त्याच्याकडून काहीतरी पुरावा राहतोच. असंच काहीसं घडलंय या बीडच्या प्रकरणात. वाल्मिक कराडच्या स्वतःच्याच एका पुराव्यानं मुंडे देखील आता या प्रकरणात अडकणार असल्याचं बोललं जातंय. तो पुरावा कोणता आणि मुंडेंना यामुळे काय फटका बसणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. FIR number 0714, तारीख 18 सप्टेंबर 2023. माननीय नामदार dhananjay munde साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचं परळी वैजनाथ येथील घराशेजारचं संपर्क कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो असा स्पष्ट उल्लेख कराडने केलेला. त्या FIR चे फोटो सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आता ट्विट करत समोर आणलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीनं जारी केलेल्या आरोपपत्रातून समोर आलं. वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्यात असणारी मैत्री अवघ्या महाराष्ट्राला आता माहिती झाली आहे. स्वतः मुंडेंनीच याबद्दल कबुलीही दिली, पण आता याच गोष्टीने dhananjay munde चांगलेच अडचणीत आलेत आणि आता तर कराडनेही मुंडेंचा निकटवर्ती असल्याचा दिलेला पुरावा देखील समोर आलाय. dhananjay munde यांचं घर आणि ऑफिसचं संपूर्ण व्यवस्थापन वाल्मिक कराड स्वतःच करत होता असं त्याने स्वतः कबूल केल्याचं या कागदपत्रांमधून दिसतंय. याशिवाय स्वतः मुंडे यांनी देखील याबाबत कबुली याआधी दिली आहे. एवढंच नाही तर पंकजा मुंडेंनी देखील दसरा मेळाव्यात धनंजय मुंडेंचं पान देखील ज्याच्याशिवाय हलत नाही तो म्हणजे वाल्मिक कराड असं स्पष्टपणे जाहीर करत सांगितलं. dhananjay munde यांचा उजवा हात म्हणून वाल्मिक कराड याची ओळख होती. संपूर्ण जिल्ह्यात तो मुंडेंच्या जीवावर रुबाब गाजवत असायचा आणि म्हणूनच भाजपचे आमदार सुरेश धस हे वारंवार आरोप करत आहेत की वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचंच पाठबळ असणार. बरं, फक्त सुरेश धसच नाही तर शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील असे आरोप वारंवार केलेत. त्यांच्याशिवाय anjali damania यांनी तर मुंडे आणि कराड यांचे संबंध कसे आहेत याशिवाय मुंडेंनी कृषी मंत्री असताना केलेले अनेक घोटाळे देखील पुराव्यासहित बाहेर काढले. कराडनं एवढी प्रॉपर्टी शिवाय त्याने आणि त्याच्या साथीदारांनी अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे धनंजय मुंडेंच्याच वरदहस्ताने केले असे आरोप देखील सर्व राजकीय वर्तुळातून केले जात आहेत.
स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय की मी धनंजय मुंडेंचं कामकाज पाहतो आणि अशी नोंद करून तो पोलिसात FIR दाखल करतो, तरीही त्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दुर्लक्ष का केलं? एवढं सगळं काही समोर असताना देखील मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढा उशीर का केला गेला असा प्रश्न आता प्रत्येकाला पडलाय. वाल्मिक कराडचं नाव या हत्या प्रकरणात आलेल्या पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय, पण आता जेव्हा माध्यमांनी या प्रकरणातील पुरावे बाहेर काढले तेव्हा अखेर मुंडेंनी राजीनामा दिला. राजीनामा दिला खरं, पण या राजीनाम्याचं कारण मात्र मुंडेंनी वेगळंच दिलं. मी आजारी असल्या कारणानं मी राजीनामा देतोय असं म्हणत धनंजय मुंडेंनी ट्विट केलं. तर धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला अशी पाठराखण अजितदादांकडून केली गेली. याआधीही काही प्रमाणात मुंडेंना पाठीशी घातलं जात होतं, पण शेवटी स्वतः संतोष देशमुख प्रकरणात मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडच्याच एका पुराव्यामुळे dhananjay munde हे या प्रकरणात पक्के अडकलेत असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना देखील या प्रकरणात सह आरोपी केलं गेलं पाहिजे का? वाल्मिक कराडने केलेल्या गुन्ह्यात धनंजय मुंडेंचा हात असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.